नमस्कार, शासनच्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे.
तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सेवेतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या निवृत्त वेतन मिळण्याच्या प्रक्रियेत होणाऱ्या विलंबावर उपाययोजना म्हणून नो ड्यूज प्रमाणपत्र आणि कोणतीही विभागीय चौकशी प्रलंबित नाही अशी प्रमाणपत्रे मागविण्याची जुनी पद्धत रद्द करण्यात आली आहे. अर्थ विभागाने या संदर्भात परिपत्रक जारी केले आहे. पेन्शन नियमामध्ये अशा स्वतंत्र प्रमाणपत्राची कोणतीही तरतूद नसताना विविध पूर्वीच्या कार्यालयाकडून ही प्रमाणपत्रे मागविली जात होती. त्यामुळे सेवानिवृत्त प्रस्ताव वेळेत महालेखापालाकडे पाठविले जात नव्हते. परिणामी कर्मचाऱ्यांना पेन्शन व इतर लाभ उशिरा मिळत होते. अनेक निवृत्त कर्मचाऱ्यांचे कुटुंबीय पूर्णपणे पेन्शनवर अवलंबून असल्याने त्यांना आर्थिक अडचणीचा सामना करावा लागत होता. या निर्णयामुळे निवृत्त वेतन मिळण्याचा कालावधी कमी होईल. कर्मचाऱ्यावर शासकीय थकबाकी आहे की नाही, तसेच कोणतीही विभागीय किंवा न्यायालयीन चौकशी सुरू आहे का, याचे प्रमाणीकरण करणे अपेक्षित आहे. मात्र प्रत्यक्षात कर्मचाऱ्याच्या प्रत्येक पूर्वीच्या पदस्थापनेकडून स्वतंत्र प्रमाणपत्रे मागविली जात होती. ही प्रक्रिया अनेक महिने रखडत होती. त्यामुळे हे प्रमाणपत्र मागविण्याची गरज नाही, असे आता कळविण्यात आले आहे. यापूर्वी अंतिम वेतन प्रमाणपत्र प्रक्रियेत करण्यात आलेल्या सुधारणा लक्षात घेता स्वतंत्र नो ड्यूज किंवा विभागीय चौकशीच्या प्रमाणपत्राची गरज उरत नाही, असे परिपत्रकात स्पष्ट करण्यात आले आहे. धन्यवाद.